शिवरायांचा पुतळा कोसळल्या प्रकरणामध्ये केलेल्या विधानावरून संजय राऊतांनी सडकून टीका केली आहे. केसरकरांना मंत्रालयासमोर जोड्यांनी मारलं पाहिजे असं संजय राऊत म्हणालेले आहेत. तर अफजल खानाची ही औलाद असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये कोसळला आणि त्यावरून राजकारण तापलेलं आहे आणि आता केसरकरांनी जे विधान केलेलं होतं त्यावरून संजय राऊतांनी सडकून टीका केलेली आहे. केसरकरांना मंत्रालयासमोर जोड्यांनी मारलं पाहिजे असं संजय राऊत म्हणाले.
हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई सुद्धा करेल. पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही. जखमा भरून यायच्या असेल तर अतिशय भव्य असा पुतळा याच ठिकाणी तयार करणं, त्या परिसराचा संपूर्ण विकासासाठी maharashtra शासनाने एक विकास आराखडा बनवणं हे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आदरांजली आणि नमन ठरेल.
छत्रपति शिवाजी महाराज का इतना स्टैचू गिरने के बाद बोलते अच्छा हुआ, जूते मारने चाहिए उसको. देवेंद्र फडणवीस ने, अगर वो सच्चे शिव भक्त है तो एक केसरकर को मंत्रालय के सामने जूते मारो. ही अफजल खानाची अवलाद आहे, मिंध्यानी पोसलेली. किती घाणेरड्या मनोवृत्तीचे लोक या देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केले. हे देवेंद्र फडणवीसांचंच पाप आहे.